परीक्षा पे चर्चा या विषयावर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दरवर्षी विद्यार्थ्यांशी संवाद साधत असतात. परीक्षा पे चर्चा या अंतर्गत विद्यार्थ्यांना त्यांच्या मनातील अभ्यासाविषयी आणि परीक्षेविषयी प्रश्न विचारण्याची संधी दिली जाते. याद्वारे सोलापूरची विद्यार्थिनी कुमारी साक्षी सुराणा हिने विचारलेल्या प्रश्नाने लक्ष वेधले. तिच्या या चातुर्याची दखल घेत पी एम ओ ऑफिसचे अधिकारी पंतप्रधान यांचे पत्र घेऊन सुराणाच्या घरी दाखल झाले आणि साक्षीला परीक्षेच्या सुधारणा करण्यासंदर्भातली माहिती घेतली. ती शिकत असलेल्या दयानंद कॉलेजमध्ये प्राध्यापकांशी चर्चा केली गेली. दयानंद कॉलेजचे मॉर्निंग वॉकिंग ग्रुपचे वतीने कुमारी साक्षी सुराणा हिचा कौटुंबिक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राध्यापक जयराम भिडे, प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, तुलसीदास भुतडा, गोविंद सोनी, नरेंद्र सुराणा, कुमारस्वामी नक्का, अर्जुन कांबळे, श्रीकांत तापडिया, सुभाष गायकवाड, पद्मचंद सुराणा, राजशेखर जाजी, तम्मा हुड्डे आदी हजर होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.